Sawantwadi विधानसभेतली जनता असेल अथवा सावंतवाडी तालुक्यातले अनेक प्रश्न असतील, हे आजही सर्वसामान्यांच्या अडचणी या साधारण आम्हाला बऱ्याच गोष्टींमध्ये होत आहेत. साधारण प्रशासनामुळे सर्वसामान्य शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, त्यांना मोठ्या त्रास सहन करावा लागतोय. आज प्रशासन पन्नास टक्के रिकामा आहे, याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. आज ज्या पद्धतीने तहसीलदार कार्यालय असेल, साधे सावंतवाडी तालुक्यातले तलाठी सुद्धा पदभार घेताना चार चार गावांचा पदभार स्वीकारलेला आहे. तलाठी कार्यालयात गेलं, जसा वारकरी वाऱ्या घालतो पंढरीच्या चरणी, तशा तऱ्हेच्या वाऱ्या ह्या ग्रामपंचायत असेल, तलाठी कार्यालयात शेतकऱ्यांना असेल, सर्वसामान्य जनतेला तर घालाव्या लागतायत. आज ग्रामसेवक तीच परिस्थिती आहे. ग्रामपंचायतमध्ये सरपंच असतात, उपसरपंच हजर असतात, जनता तिथली हजर असते दाखल्यांसाठी, कागदपत्र घेण्यासाठी, मात्र ग्रामसेवकच नाही. कारण एका एका ग्रामसेवकाकडे जवळजवळ चार चार पाच पाच ग्रामपंचायतीचा पदभार आहे आणि त्याच्यामुळे एक दिवस आठवड्यातले ग्रामसेवक कुठच्या तरी कार्यालयात गावामध्ये हजर असतात. म्हणजे ज्या ठिकाणी पाच पाच दिवस ग्रामसेवक हजर पाहिजेत त्या ठिकाणी आठवड्याचा एक दिवस हजर असतो. ही परिस्थिती आज गावातली आहे. आज सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मोठ्या संख्येने अनेक योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी वंचित राहावंसं लागतंय. कर्ज घेत असतील त्या शेतकऱ्यांची हालत होते. विद्यार्थ्यांची तीच परिस्थिती आहे. ऍडमिशन आहेत परंतु त्यांना दाखले मिळत नाहीत वेळेवर. ह्या सगळ्यात मात्र दुर्दैवाची गोष्ट आहे, काही नेते भांडत सुटले तर काही नेते नुसते मंजूर झालेल्या कामांचे बोंबलत सुटलेत. ही परिस्थिती झाली. इथल्या जनतेला आजपर्यंत माझ्या मते अर्थसंकल्प झाला सादर, या अर्थसंकल्पात सुद्धा बऱ्याच अंशी एक लाडकी बहीण योजना झाली, परंतु प्रशासन मात्र ह्या योजनांचा लाभ द्यायला जनतेला सज्ज नसल्याचं दिसलं. ही दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीने वेळेवर दाखले मिळाले पाहिजे होते, ज्या पद्धतीने आज बहिणी माय बहिणी त्या कार्यालयात जाऊन झुंबड उडा उडाली, गर्दी होते, दाखल्यांसाठी तासन तास तात्काळत राहत आहेत, ही वस्तुस्थिती कोण ना कबूल करत नाही आहेत आणि त्याचं नियोजन कोण करताना दिसत नाही आहे. मात्र इकडे मात्र पाणबुडीचा प्रकल्प पुन्हा आणला. प्रत्येक वेळी मुख्यमंत्री वेगळे, मंजूर तेच कामं, मंजूर झाल्याच्या थापा नुसत्या मारायच्या, हे काम ह्या मतदारसंघात नेते मंडळी करत आहेत. वास्तविक बघता इथल्या जनतेसाठी आपण मंत्रिपद मिळवलं, मला जनतेची सेवा करायची म्हणून सांगायची, परंतु जनतेची मात्र इथं हालत होत चाललेली आहे. ही वस्तुस्थिती आज आपल्यासमोर मांडायची वेळ आली, कारण स्थानिक ग्रामस्थांच्या बऱ्याच फोन्स असतील, तक्रारी या आमच्याकडे वारंवार येत आहेत. कार्यालयात जरा फोन करा, तहसीलदारांना फोन करा, अशा तऱ्हेच्या अडचणी आहेत. वा तासन तास नेट नसतं. परंतु ह्या वास्तव्य कुठेतरी बघणं, नेत्यांनी हवेत न राहता वास्तव्य बघून जनतेच्या प्रेमापोटी, जनतेच्या कुठेतरी कर्तव्याची जाणीव ठेवून आपण आमदार झालो कोणामुळे झालो, आपण मंत्री कोणामुळे झालो, फक्त मंत्री तुमच्या जनतेसाठी झालो, मात्र स्वतःच्या मित्रांचे प्रोजेक्ट मंजूर करायचे, त्याच्यामध्ये पार्टनरशिप ठेवायचे, अशा तऱ्हेचं काम न होता सर्वसामान्य जनतेसाठी काम होणं गरजेचं आहे. आज या मतदारसंघात अनेक प्रोजेक्ट मंजूर झाले गेल्या मंत्री म्हणजे काय केसरकरांनी मंत्रीपद भूषवलं पहिले पाच वर्षांनी, अडीच वर्षात अनेक प्रोजेक्ट झाले, पण त्याच्यातले पूर्ण किती झाले हे केसरकरांनी सांगण्याची गरज आहे. आज गेली अडीच वर्ष सत्ता आहे, राजन तेलींनी सांगणं गरजेचं आहे. किती वर्ष आपण सत्तेत आहोत, भाजपमध्ये आहोत, केसरकरांची तक्रार करणार म्हणून सांगताय, पण आपण किती प्रयत्न ह्या मतदारसंघासाठी केलं ते तेलीने सांगणं गरजेचं आहे. मला एक म्हणणं आहे की इथला जनतेचा, इथला मतदारसंघाचा, इथल्या भागाचा, सावंतवाडी विधानसभेचा विकास कुठेतरी होणं गरजेचं आहे, परंतु ते कुठे न होता मात्र फक्त पत्रकार परिषद घेऊन फक्त जाहीर करायचं, थापा मारायच्या, याच्या पलीकडे वास्तव्यात मात्र कुठचं काम होत नाही. साधा सुरक्षा कवच प्रशिक्षण केंद्राचा विषय घ्या, केसरकरांनी सतरामध्ये अठरामध्ये मंजूर केलेलं ते आजही भिजत पडलेलं आहे घोंगडं. मल्टीस्पेशालिस्ट म्हणजे हॉस्पिटलचं बोलूच नका, म्हणजे आज काय बोलायला तोंडही नाही त्यांच्याजवळ, केसरकरांजवळ. अशी वास्तविक परिस्थिती आज या मतदारसंघात झालेली आहे. आज म्हणजे आजच्या घडीला महत्वाचा विषय मात्र एकच आहे. आजचा मला वाटतं सर्वसामान्य जनतेने समजून घेण्याचा आहे की सर्वसामान्य जनतेची नाळ ही कोण ओळखून बघतंय, कोणाच्या उपयोगा म्हणजे कोण आपल्या वेळ का प्रसंगाला येऊ शकतो, आपले जनतेचे हाल कोण समजून घेऊ शकतो, आणि त्या दृष्टीने आता जनतेने ह्यांना जागा दाखवणं गरजेचं आहे असं मला ह्या निमित्ताने वाटतं.